उमरखेड पेट्रोल पंपाचं अतिक्रमण काढण्यासाठी आमदार किसनराव वानखेडे यांनी दिले आदेश. उमरखेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या परिसरातील Bharat petroleum Purushottam and company Umarkhed Sarda petroleum पंपाच्या अतिक्रमणमध्ये असलेल्या कॅबिनला आज रोजी काढण्यात आले. हे अतिक्रमण काढण्यासाठी उमरखेड तालुका मराठी महासंघाच्या वतीने कडकडीत बंद असून गांधी चौक उमरखेड येथे मराठा महासंघाची जीत. सिटी इंडिया न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी एस के शबीर, उमरखेड.
सारडा पेट्रोल पंप का कैबिन निकालने को हो गई है शुरुआत. एस डी एम साहब के आदेश पर कैबिन और उसके बाजू की जो भी जगह है, वो खाली कराई जा रही है.
जय जिजाऊ, जय शिवराय. आपण बघत आहोत की उमरखेडमध्ये आज असंख्य सगळे असंख्य संख्येने आज अठरा पगड जातीतील शिवभक्त मावळे जमलेले आहेत. खरं तर माहिती एक आहे, अ, शा शांतता सुव्यवस्था जी बिघडवण्याचं काम करत आहेत, खरं तर हे शासन प्रशासन करत आहे. कित्येक दिवसापासून जो अ, म, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अ, शिवभक्तांचा प्रश्न आहे, त्या प्रश्नावर खरं तर आज खूप मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आराध्य दैवत आहेत. अखंड अ, जगाची सातबार हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर असताना सुद्धा आज आम्हा भक्तांना यासाठी लढावं लागत आहे. खूप मोठं दुर्दैव आहे. खरं तर अ, ह्याला सर्वस्वी जबाबदारी आज इथं उमरखेडमधील अ, उमरखेड तालुक्यामधले जे अ, शासन प्रशासन आहे ते म्हणायला हरकत नाहीये. का तर आपल्याला माहिती आहे की आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा जिथे त्यांनी अ, ब- छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जिथे त्यांनी उभा केलेला आहे, त्या ठिकाणी ती एक तिथे पेट्रोल पंप आहे आणि तो पेट्रोल पंप लीज संपलेला असताना सुद्धा ज्या पेट्रोल पंपामुळे आज उमरखेड तालुक्यातील पूर्ण शांतता भंग होत असून हे सगळं शासन प्रशासन बघत आहे, तरी सुद्धा ते सील करण्याचं धाडस करत नाहीयेत. आणि सील करण्याचं धाडस का करत नाहीत, तर यांच्या पाठी यांचा पाठीराखा सुद्धा कोणीतरी हे सुद्धा सगळ्यांना माहिती आहे आणि यांच्या सुद्धा कुठेतरी झोळ्या भरलेल्या आहेत. खरं तर लीज संपलेला पेट्रोल पंप आजच बंद करावा यांनी हे सगळ्या शिवभक्तांची मागणी आहे. आणि लीज संपलेला पेट्रोल पंप बंद जे कर अधिकारी करत नाहीत त्यांच्यावर सुद्धा आज कडक कारवाई क- कलेक्टर साहेबांनी केली पाहिजे. आणि यांना पाठीराखण जे करत आहेत, जे इच्छे अधिकारी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, जे कोणी असतील, त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही झाली पाहिजे. खरं तर अखंड मा- संपूर्ण भारतामध्ये ह्या ह्या काही कंपनी चालत असते. शिवभक्तांना सुद्धा मी आज आव्हान करते की आपण सुद्धा ह्या कंपनीचं प्रोडक्ट घेणं किंवा ह्या कंपनीमध्ये कुठेही पेट्रोल भरणं हे सुद्धा बंद करावे. खरं तर परवाना जे अं, अ, परवाला जो आमच्या शिवभक्तांवर हल्ला झालेला आहे, हा सुद्धा एक म्हणजे अ, लोकशाहीला म्हणजे अ, लोकशाहीला अ, डंख पोहोचवणारा हल्ला आहे. खरं तर हा हल्ला अनधिकृतपणे झालेला आहे. हा हल्ला म्हणजे आमचे शिवभक्त जे की कित्येक दिवसापासून शिव शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मोकळा व्हावा ह्यासाठी शांततेच्या मार्गाने, लोकशाहीच्या मार्गाने आणि अ, एक अ, आपल्या छत्रपती शिव छत्रपती शिवाजी महाराज जे आस्था घेऊन बसलेले होते त्या मावळ्यांचा मंडप हटवण्याचं सुद्धा यांनी मोठं षडयंत्र केलेलं आहे. ह्यामध्ये ह्यामागे सुद्धा एक खूप मोठी म्हणजे शक्ती आहे, हे सुद्धा कोणी विसरू नये. पण यांना सत्तेचा माज आलेला आहे आणि हे माज माज उतरवण्यासाठी सुद्धा आज इथं शिवभक्त तयार आहेत. खरं तर ज्यांनी कोणी हा हल्ला केलेला आहे, जे कोणी यामध्ये प्रशासन असतील किंवा जे पोलीस जे आमचे पोलीस बांधव असतील, ते कोणतेही अधिकारी असो, ज्यांनी आमच्या शिवभक्तावर त्याची हल्ला केलेला आहे, जे आमच्या दहा वर्षाचा बा पंधरा वर्षाचा बालक सुद्धा त्यामध्ये त्यासाठी बळी केलेला आहे, त्यांच्यावर सुद्धा त्यांची सुद्धा एस I T चौकशी लागली पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा केसेस दाखल झालेला पाहिजे. आणि जे जे पेट्रोल पंपामध्ये जे पेट्रोल पंप सील करण्या
मध्यवस्तीमध्ये अश्वारूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराज यांचा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या ठिकाणी जवळपास काम पूर्णत्वाकडे आलेलं आहे आणि सौंदर्यीकरणाचं काम चालू आहे. परंतु बाजूला नगरपालिकेचं कार्यालय आहे, बाजूला एक भारत पेट्रोलियम कंपनीचा त्या ठिकाणी पेट्रोल पंप आहे आणि साधारणतः छत्रपती शिवाजी महाराजांची उंची मोजण्या इतकं आजपर्यंत ह्या देशामध्ये कुणी तयार झालं नाही आणि त्यांच्या पुतळ्याच्या समोर कुठेतरी ऑब्स्टॅकल किंवा अडथळा दिसेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी पेट्रोल पंप असल्यामुळे लोकांच्या भावना ह्या ठिकाणी दुखत आहेत, अनेक लोकांच्या ह्या ठिकाणी नाराज आहेत आणि त्या अनुषंगाने उमरखेड शहरामध्ये अनेक दिवसापासून त्या ठिकाणी उपोषण चालू आहे. त्याच्यामुळे लोकांच्या भावना दुखून त्या ठिकाणी अनेक घटना घडत आहेत. हे वास्तविक पाहता दुर्दैवाची गोष्ट आहे. परंतु आज ह्या ठिकाणी भारत पेट्रोलियम कंपनीच्या अधिकाऱ्यांना आम्ही बोलावून घेतलं आणि त्यांना सांगितलं की बा लोकांच्या भावना ह्या ठिकाणी तीव्र आहेत. त्या ठिकाणी पेट्रोल पंपाच्या ज्या काही नियमाप्रमाणे लीज आहे दिलेलं आहे ती रद्द करण्याची कारवाई ह्या ठिकाणी चालू आहे, ती प्रोसिजर नियमाप्रमाणे होईल. परंतु जो त्या ठिकाणी बैठक रूम आहे, इलेक्ट्रिक रूम आहे, वॉशरूम आहे, ही साधारणतः त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगदी समोर येत आहे. कमीत कमी आजच्या आज तात्काळच्या तात्काळ त्या ठिकाणची ती बैठक रूम, वॉशरूम आणि इलेक्ट्रिक रूम हटवण्यासाठी आम्ही सूचना त्या ठिकाणी केल्या. त्या अनुषंगाने त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्याशी संपर्क साधून आहेत. आजच्या आज एक बैठक रूम आणि वॉशरूम हटवण्याचं त्यांनी आज कबूल केलं. आजच्या आज वॉशरूम आणि बैठक रूम त्या ठिकाणी हटून जाईल. जे इलेक्ट्रिकचा विषय आहे तो त्या ठिकाणी एक परवानगी घेऊन त्या ठिकाणी हलवण्याची त्यांना सूचना केली. जी पूर्व पूर्व बाजूला जी जागा आहे त्या ठिकाणी तात्काळ त्या हट त्या ठिकाणी हटवण्याची आम्ही सूचना केली आहे, ते सुद्धा त्यांनी कबूल केलं आहे. येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये ही सुद्धा कारवाई त्या ठिकाणी पूर्ण होईल. माझी माझ्या बांधवांना विनंती आहे, कृपया त्या ठिकाणी शांतता पाळावी. येणाऱ्या काळात आपल्या भावनाशी आम्ही निश्चित समर्पित आहोत, सोबत आहोत आपल्या. जी काही कारवाई आम्हाला करता येईल ती आम्ही निश्चित केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे आज जे समोर अडथळा निर्माण झाले, आम्ही आजच्या आज त्या ठिकाणचा हटवत आहे. धन्यवाद.